कुठलाही अधिकारी येऊन द्या, ह्या मॅडमच नाही तर पाठीमागल्या अधिकाऱ्यांनी सुद्धा बोगस खरेदी केलेली आहे. माझ्या करमोडी गावात बी अशीच बोगस खरेदी झालेली. फौजदारी गुन्हे दाखल करायच्या आधी सगळी दाबादाबी झाली. बोगस सगळं आधार कार्ड बनवतात, सगळं काय चालू आहे. राक्षसवाडीत मी ते आत्ताचं एक प्रकरण आहे गजरमल, आणि तिथून भांडणं, डोके फोडाफोडी झालेली आहेत. अत्यंत हा पैसा जो आहे ते फार घातक आहे आणि त्यामुळं तालुक्यात गुन्हेगारी वाढलेली आहे. अधिकाऱ्यांनी आपल्या अधिकाराचा गैरवापर केला नाही पाहिजे आणि विशेषतः महिला अधिकाऱ्यांकडून आपल्या भारतात अशी अपेक्षा आहे. इंदिरा गांधी ज्यावेळेस होत्या त्यावेळेस त्यांना जास्त अधिकार आले, पण अधिकाराचा दुरुपयोग त्यांनी केला नाही पाहिजे. आपण महिलांचं सक्षमीकरण, सबलीकरण बोलतो. सावित्रीबाई फुलेंना, फुले दाम्पत्याला येत जातं. फुले आंबेडकरांचा आपण राजर्षी शाहूंचा महाराष्ट्र म्हणतो, पण ह्याच्यामध्ये सगळं कायदा धाब्या बसवण्याचं काम केलं जातं.
एक मिनटं.
तुम्ही पत्रकारांनी प्रश्न मला विचारला की विद्यमान आमदारांचं म्हणजे कसं असेल लक्ष. तर इथं काय झालं आहे, ज्या ठिकाणी दोन आमदार आहेत, एक विधान परिषदेवर आमदार आहेत, 12 खात्याचे माजी मंत्री होते आणि ते एकमेकाला कामं करू देत नाहीत. त्यामुळे विद्यमान आमदाराची सत्ता फक्त कोरोना काळात होती 2 वर्ष, त्यांना फक्त ते ह्याचंच काम करता आलं, म्हणजे कोविडचं, आणि म्हणून इतर कामात त्यांना नेहमी अडवणूक झाली. त्यांनी जरी MIDC मंजूर करून आणली तरी लगेच दुसरं सरकार आले की घोटाळा होतो आणि त्यामुळं बराचसा विकास थांबतो. विद्यमान आमदाराचं व्हिजन चांगलं आहे आणि तहसीलवर कमांडही आहे, महसूल खात्यावरही चांगली कमांड आहे त्यांची. आणि जे काही पराभूत झालेले आमदार आहेत ते पण अभ्यासू आहेत, त्यांना लायकीप्रमाणेच खातं मिळालं, कारण ती एक प्राध्यापक होती, गुरुजीच, आज ते गुरुजी झालेत, हेडमास्तर झालेत. पण मला वाटतं ते न्यायाधीशासारखं पद आहे, त्यांना आता जिभेवर नियंत्रण ठेवावं लागणार आहे. वाचाळवीर म्हणून असं बोलता येणार नाही, जसं गोपीचंद बोलतो किंवा निलेश राणे बोलतात तसं त्यांना बोलता येणार नाही. त्यांना ती एक लाईन आणि लेंथ ठरवून दिलेली आहे आणि त्यांना खोड्या पण करता येणार नाही, हे पण सांगतो मी. पूर्वी जसे रोहितदादाची आणलेल्या कामावरती जिरवा जिरव करत होती, तर ते पण न शोभण्यासारखं होणार आहे आणि म्हणून त्यांना सभ्यतेला धरून वागावं लागणार आहे. आणि रोहितदादांनी त्यांच्या पदाचा मान ठेवून दोघांनी मिळून एकत्र बसून त्या आमदारांनी ह्या तालुक्याचा विकास करता येईल त्यांना. दोघंही चांगलीत, दोघंही बुद्धिमान आहेत, हुशार. विधान परिषदेवर राम शिंदे मुळातच शिक्षण असलेला आणि हुशार एक अनुभवसंपन्न माणूस आहे आणि त्यामुळं ते मितभाषी पण आहेत आणि ते त्यांना कधी बोलायचं, कुठं काय बोलायचं, त्यामुळे त्यांचा प्रभाव निश्चितच राहणार आहे तिथं त्या पदावर. पण ते विधान परिषदेत आहेत. विधान परिषदेचं कामकाज ज्याला एवढं महत्त्व आपले मंत्री मिंत्री देत नाहीत, कारण तिथं सगळे आलेले जे आहेत ते क्रॉप्ट आमदार असतात. त्यांना थोडं जरी ते वरिष्ठ सभागृह असलं, नागरिकशास्त्राच्या भाषेत आपण पॉलिटिक्समध्ये म्हणतो वरिष्ठ सभागृह आणि विधानसभेला कनिष्ठ म्हणतो, पण तरी हे कनिष्ठ असणारच ते थोरलं असतं, जनतेतून निवडून आलेलं असतं आणि त्यामुळं शिंदेला प्रभाव पाडण्याची चांगली.